nandurbar शहरात रिक्षाच्या धडकेनंतर दगडफेक, पोलिसांनी घेतली परिस्थिती नियंत्रणात. nandurbar शहरातील त्रिकोणी इमारतीजवळ एका तरुणाला रिक्षाने धडक दिल्यानंतर वातावरण तणावपूर्ण झाले. या घटनेनंतर दोन गट एकत्र जमल्याने तणाव वाढला. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत परिस्थिती नियंत्रणात आणली. सायंकाळी आठ नंतर शहरातील काही संवेदनशील भागांमध्ये, विशेषतः त्रिकोणी इमारतीच्या परिसरात दगडफेक सुरू झाली. परिस्थिती हाताळण्यासाठी पोलिसांनी अश्रुधुराचा वापर करत जमाव पांगवला. जिल्हा पोलीस अधीक्षकांसह वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी हजर झाले. परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून दगडफेक प्रकरणातील आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी तपास सुरू केला आहे. नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये आणि कायदा हातात घेऊ नये असा पोलिसांचा इशारा आहे. अशा प्रकारांमध्ये सामील असणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येईल, असेही त्यांनी सांगितले. सुदैवाने या घटनेत कोणीही जखमी झाल्याची नोंद नाही. पोलिसांनी नागरिकांना शांतता राखण्याचे आवाहन केले आहे.
नमस्कार, मी ॲडिशनल एस पी nandurbar Ashit Kamble. आज आपल्या nandurbar शहरामध्ये दुपारी पावणे दोन वाजता एक ॲक्सिडेंटची घटना घडली, ज्यामध्ये एका आरोपीने रिक्षा दारू पिऊन चालवत असताना समोरच्या व्यक्तीला जखमी केले. त्याच्याविरुद्ध एफ आय आर दाखल झालेली आहे आणि या ॲक्सिडेंटमुळे समोरच्या व्यक्तीला जखम लागल्यामुळे काही लोकांचा तिथे समुदाय बेकायदेशीररित्या जमा झाला. त्यांच्याविरुद्ध सुद्धा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. बेकायदेशीर जमाव तिथे निर्माण झाल्यामुळे तात्काळ आम्ही शहरामध्ये पेट्रोलिंग सुरू केली. फिक्स पॉईंट्स लावलेले आहेत. शहरामध्ये दुपारपासूनच शांतता आहे, कुठेही अनुचित प्रकार घडलेला नाही. त्यामुळे कुठल्याही अफवेवर कृपया विश्वास ठेवू नये. याचबरोबर शहरामध्ये आणखी एक घटना घडलेली आहे, ज्यामध्ये फिर्यादी आणि आरोपी वेगवेगळ्या समाजाचे आहेत. त्यामध्ये देखील आज आम्ही डकैती तसेच अटेम्प्ट टू मर्डर आणि आर्म्स ॲक्ट या अंतर्गत गुन्हा दाखल करत आहोत. त्यामध्ये एका आरोपीला ताब्यामध्ये घेतलेला असून इतर आरोपींची नावं निष्पन्न झालेली असून त्यांचा शोध घेणे सुरू आहे. कृपया कुणीही रुमर्सवर, अफवांवर विश्वास ठेवू नये. कुणाला काही शंका असेल तर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना विचारून त्याबाबत खात्री करावी आणि कुठेही बेकायदेशीररित्या जमाव निर्माण होऊ देऊ नये, अशी पोलीस खात्यातर्फे विनंती आहे. धन्यवाद.
Bureau report, N D T news.